vidhansbha निवडणुकीपूर्वी महायुतीने जनतेला अनेक मोठी आश्वासनं दिली. यात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं वचन दिलं होतं, तर लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये देण्याचं आश्वासनही देण्यात आलं होतं. याशिवाय इतरही अनेक घोषणा करून महायुती सरकारने जनतेचा विश्वास जिंकला आणि मोठ्या बहुमताने राज्यात सत्ता स्थापन केली. मात्र सत्ता स्थापनेनंतर महायुती सरकारने निवडणुकीदरम्यान दिलेली ही आश्वासनं पूर्ण केली नाहीत, असा आरोप शिवसेनेचा ठाम आहे. याच अपूर्ण आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी आणि सरकारला जाब विचारण्यासाठी ठाकरे शिवसेनेने बुधवारपासून क्या हुआ तेरा वादा हे आंदोलन तीव्र केलं आहे. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर, मुदखेड आणि किनवट या तालुक्यांमध्ये आंदोलनाचा एक भाग म्हणून भव्य बैलगाडी ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. सकाळी शेकडो शेतकरी आपल्या बैलगाड्या आणि ट्रॅक्टर घेऊन या मोर्चात सहभागी झाले. क्या हुआ तेरा वादा, शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, दिलेली आश्वासने पूर्ण करा अशा गगनभेदी घोषणा देत मोर्चातील सहभागींनी परिसर दणाणून सोडला. या आंदोलनाबद्दल बोलताना ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बबनराव बारसे आणि नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनी महायुती सरकारच्या उदासीनतेवर आणि आश्वासनांच्या पूर्ततेतील अपयशावर तीव्र शब्दात टीका केली. सरकारने तातडीने दिलेली आश्वासने पूर्ण करावीत, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र केले जाईल असा इशाराही त्यांनी दिला.
maharashtra मध्ये शेतकरी अत्यंत अडचणीत सापडलेला आहे. या लबाड सरकारनं सत्तेवर येताना आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. या सरकारनं असंही आश्वासन दिलं होतं की शेतीमालाला हमीभाव आम्ही देऊ, शेतकऱ्यांना जी खतं खरेदी केलेली आहेत त्याच्यावरती जो GST आकारलेला आहे त्याचा परतावा अनुदानाच्या रूपानं शेतकऱ्यांना पुन्हा करू. या लबाड सरकारनं असंही म्हटलं होतं की लाडके बहीण योजना जी आहे त्या लाडक्या बहिणी योजनेसाठी आम्ही त्या बहिणींना महिन्याला 2100 रुपये देऊ. त्याचाही विसर या सरकारला पडलेला आहे. हे सरकार राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतावर जाण्यासाठी 45,000 पाणंद रस्ता बांधणार होतं, त्या पाणंद रस्त्याचाही विसर या सरकारला पडलेला आहे. आणि म्हणून हे लबाडांचं सरकार आहे. या लबाडांनी जे काही शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं ते ते पाळू शकले नाहीत आणि म्हणून क्या हुआ तेरा वादा या शीर्षकाखाली आम्ही आज शेतकऱ्यांचा बैलगाडी मोर्चा या ठिकाणी किनवटच्या उपविभागीय कार्यालयावरती काढलेला आहे.
पुढचं पाऊल काय राहणार आहे?
या आंदोलनातून सरकारला जाग आलं नाही, शेतकऱ्यांचा सन्मान जर त्यांनी केला नाही तर या पुढच्या कालखंडामध्ये या सरकारला रस्त्यावर फिरू देणार नाही, अशा प्रकारचं व्यापक आंदोलन या maharashtra मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने घडेल, याची नोंद या सरकारनं घ्यावी.
आज सर्व मराठवाड्यामध्ये जे माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार व विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांच्या संकल्पनेतून जे पूर्ण मराठवाड्यामध्ये आंदोलन आहे, ते आंदोलन जे आहे या सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीच्या अगोदर सर्व नागरिकांना वादा केला होता की लाडक्या बहिणीला 2100 रुपये देऊ, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू, शेतकऱ्यांना सन्मान योजना देऊ आणि 45,000 गावांमध्ये पांदण रस्ते पूर्ण करू. आणि काल जे आमच्या अर्धापूर, भोकर नव्हे तर नांदेड जिल्ह्यामध्ये जे वादळी वारा सुटला आणि केळीचे अतिशय अतोनात नुकसान झाले, ते नुकसान जे आहे जे हेक्टरी 3 लाख रुपये द्यावे याकरिता आमचं सत्ताधाऱ्यांच्या विरोधात हे आज ट्रॅक्टर मोर्चा आहे. हा ट्रॅक्टर मोर्चा हा लोकशाही पद्धतीने आज आम्ही काढलेला आहे, शांततेच्या पद्धतीने काढलेला आहे. यापुढे जर या शासनाने आमची अंमलबजावणी त्वरित नाही केली तर आम्ही शिवसेना स्टाईलने आंदोलन करू.
केळीची नुकसान भरपाई, केळीची नुकसान भरपाई, शेतकऱ्याला कर्जमुक्त, शेतकऱ्याचे कर्ज माफ, लाडक्या बहिणीला 2100 रुपये.